ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
Bhajpa Pune शहर उपाध्यक्ष व कोथरूड मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांत हरसुले यांच्या लोकसेवा कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच कोथरूडचे आमदार माननीय चंद्रकांत पाटील व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पत्नी मोनिका मोहोळ यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी मार्गदर्शन करताना माननीय चंद्रकांत पाटील म्हणाले की, लोकसेवा कार्यालय हे केवळ राजकीय कार्याचे केंद्र नसून नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडविण्याचे प्रभावी माध्यम ठरते. कोथरूड परिसरातील नागरिकांना विविध शासकीय योजना, विकासकामे तसेच दैनंदिन अडचणींवर तात्काळ मदत मिळावी यासाठी अशा कार्यालयांची महत्त्वाची भूमिका आहे. प्रशांत हरसुले हे नेहमीच सर्वसामान्य नागरिकांच्या संपर्कात राहून काम करतात. त्यामुळे हे लोकसेवा कार्यालय नागरिकांसाठी विश्वासाचे केंद्र बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्यात शशिकला मेंगडे, शिवराम मेंगडे, जयंत भावे, मंजुश्री खर्डेकर, संदीप बुटाला, दीपक पोटे, कुलदीप सावळेकर, निलेश कोंढाळकर, प्राची बगाटे, कांचन कुंबरे, माधुरी सहस्त्रबुद्धे तसेच परिसरातील नागरिक, भाजप शहर व मंडळ स्तरावरील पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली जवळजवळ पस्तीस वर्ष मी आणि माझे सर्व सहकारी या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतात. म्हणजे ज्यावेळेस कोथरूडमध्ये इतर पक्षांचं राज्य होतं, अगदी सुरुवातीला आपण जे म्हणतो एक रोपटं लावायचा जो विचार आमच्या मनामध्ये आला की ते हिंदुत्वाचं रोपटं या भागात रुजलं पाहिजे, असा विचार त्या काळी आमच्या तरुणांच्या मनामध्ये आला आणि तो विचार घेऊन आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली. त्या काळात वीस पंचवीस इथले असलेले आता पंचावन्न साठीचे आहेत, परंतु त्यांनी तो विचार सोडला नाही, ती तत्व सोडली नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे या भागातले कार्यकर्ते आणि जनता उभी आहे. आणि भारतीय जनता पार्टीला अगदी पदवीधर असो, महानगरपालिका असो, विधानसभा असो, लोकसभा असो, या सर्व निवडणुकांमध्ये अगदी घवघवीत यश मिळवून देण्याच्या कामामध्ये या भागातील कार्यकर्त्यांचं योगदान मोठं आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी विद्यार्थी दशेतून आंदोलनामध्ये उतरलो राम जन्मभूमीच्या, त्यानंतर तो विचार माझ्या मनामध्ये होता की हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण या पुढील काळामध्ये कार्यरत राहायचं. आणि मग तो विचार करता करता आता सर्वसामान्य नागरिकांचं जे स्वप्न आहे की एक राम मंदिर व्हावं, पाचशे वर्षाचं स्वप्न आज साकार झालं. राम मंदिर झाल्यानंतर राष्ट्र मंदिर व्हावं अशी जी माननीय सरसंघचालकांनी त्यांची मनातली इच्छा बोलून दाखवली, ते राष्ट्र मंदिर घडवण्यासाठी आमच्या भागातले अनेक तरुण ज्येष्ठ मंडळी या आंदोलनामध्ये उतरली आहेत. आणि लोकांमध्ये म्हणजे जे प्रशासन आहे आणि लोक या दोन जनतेमधला दुवा बनण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
या भागातील लोकांसाठी कार्य म्हणजे आता कोथरूडचे आमदार दादा आहेत, पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा आहेत, महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तो सत्तेचा लाभ या ठिकाणी पंडित दीनदयाळजी उपाध्याय आहेत त्यांच्या उक्तीप्रमाणे की शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्यामधला दुवा म्हणून करण्याचं काम आम्ही या कचेरीच्या माध्यमातून करू. माझ्या भावना म्हणजे गेली पस्तीस वर्ष मी तो विचार सोडलेला नाही. या ठिकाणी जन्म झाल्यामुळं या भागातल्या प्रत्येक व्यक्तीशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. म्हणजे माझी सख्खी बहीण असो किंवा एक मानलेली बहीण असो, त्या दोन्ही बहिणींशी माझे तेवढेच जिव्हाळ्याशी संबंध आहेत आणि काम करत राहणं, पक्ष त्याचा विचार करेल. मी दादा बोलल्याप्रमाणे पक्ष प्रत्येक व्यक्तीचा विचार करतो आणि तो विचार मला मान्य आहे. जे पक्ष करेल, दादा करतील, मुरलीधर अण्णा करतील, ते त्यांचे विचार, त्यांचा निर्णय मला मान्य असेल. ही जी उक्ती आहे की मी त्या उक्तीप्रमाणे चालत राहणार आणि हिंदुत्वाचं काम करत राहणार, लोकांच्या मदतीला उपयोगी पडणार.